नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा एवढीच नम्र विनंती. आपल्या आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपल्याला कोणीतरी छळत असल्याची जाणीव होते. ही भावना खूप वेदनादायक असते, कारण आपल्याला समजत असतं की अन्याय होतो आहे, पण त्याविरुद्ध काहीही करणं अशक्य असते. अशा वेळी खूप वाईट वाटते, दुःख होतं, मन पिळवटून निघतं, स्वतःचीच दया येऊ लागते, आत्मविश्वास ढासळतो आणि योग्य मार्ग दिसेनासा होतो. हा छळ कधी कुटुंबियाकडून होतो, कधी कार्यालयातून होतो, कधी सहकार्या सहकार्याकडून, तर कधी समाजातील परिस्थितीमुळे. अशा वेळी मनाला आलेली दुखावलेली भावना आपल्या विचारक्षमतेवर परिणाम करते. आपल्याला काय करावं, वागावं हे सुचत नाही. छळाचा अनुभव घेताना स्त्री पुरुष दोघांनाही याचा सामना वेदना होतात. जरी त्याची अभिव्यक्ती वेगळी असली तरी अशा वेळी मनात असंख्य प्रश्न येतात. माझं काही चुकतंय का? हे थांबवण्यासाठी मी काय करू? मी कमजोर आहे का? मात्र अशा प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी मानसिक, भावनिक आणि व्यावहारिक पातळीवरही आपल्याला सज्ज असायला हवे. अशा प्रसंगावर मात करण्यासाठी आपल्याला मनाची योग्य तयारी, संयम आणि आत्मविश्वासाची गरज असते. अशा वेळी आपण काय करू शकतो हे पाहूयात. असहाय्यता आणि हतबलता येते. छळ होत असताना मनावर एक प्रकारचं ओझं येतं, काहीच सुचत नाही आणि आपण पूर्णतः असहाय्य आहोत असं वाटतं. माझ्याकडे यावर काहीच उपाय नाही, मी काहीही केलं तरी परिस्थिती बदलणार नाही, असे विचार मनात येऊ लागतात. थकवा, डोळ्यातून अश्रू आणि झोप न लागणे अशी लक्षणे दिसू लागतात. आपण स्वतःलाच दोष देऊ लागतो आणि परिस्थितीवर चिडचिड करू लागतो. अशा वेळी शांत राहून आपल्या भावना शब्दात व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. जर एखादी व्यक्ती तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवत असेल तर त्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी संयम ठेवा आणि योग्य वेळी बोलायला शिका. बोलायला लगेच हिंमत होत नसेल तर चिडचिड कमी करण्यासाठी आपल्या मनात येणाऱ्या भावनांना कागदावर लिहून काढा. खूपच त्रास होत असेल तर छळ थांबवण्यासाठी विश्वासू व्यक्तीची मदत घ्या. राग आणि चिडचिड होते आणि आत्मविश्वास गमावण्याची भावना निर्माण होते. सततच्या छळामुळे स्त्रीला स्वतःची किंमत कमी वाटू लागते. मी जे करते ते सारे चूक करत आहे असे तिला वाटते. ती तिचा आत्मविश्वास गमावू लागते. मग या छळामुळे राग अनावर होतो. कधी आपण तो व्यक्त व्यक्त करू शकत नाही तर कधी तो चुकीच्या प्रकारे व्यक्त होतो. मी का सहन करतो करते, याला संपवायला मला काहीतरी करायलाच हवं असं मनात विचार येतात. मग हृदयाचे ठोके वाढणे जाणवते आणि डोकेदुखी होणे लक्षणे जाणवू लागतात. अशा वेळी आपला आत्मविश्वास टिकवण्यासाठी आपल्या चांगल्या गोष्टीचा विचार करा. स्वतःच आठवा की तुम्ही किती मेहनती आणि स्वावलंबी आहात. परिस्थिती येण्याच्या आधी तुम्ही कितीतरी चांगल्या गोष्टी केल्या आहेत. अनेकांच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे हसू आले असेल. राग शांत करण्यासाठी खोल श्वास घ्या आणि परिस्थितीवर सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा.
शांत झाल्यावर संवादातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, पण चिडून किंवा आक्रमकपणे नाही. स्वतःला दोष देणे, दुखावलेली भावना निर्माण होणे. आपण एखाद्याला व्यक्तीवर खूप विश्वास ठेवतो, त्याला अगदी खूप जवळच समजतो, पण जेव्हा अनपेक्षितपणे जवळची व्यक्ती आपल्याला धोका देते आणि आपल्या मानसिक शारीरिक छळ करू लागते, तेव्हा खूप भावनिक त्रास होतो आणि आपण स्वतःला कोसत बसतो, स्वतःला दोष देऊ लागतो. कारण आपल्याकडून माणसं ओळखण्यात खूप मोठी चूक झालेली असते. आपण प्रचंड दुखावले जातो, मनावर आघात होतो. मित्रांनो, आपण माणूस आहोत, आपल्याकडून चुका होणारच, म्हणून स्वतःला इतकंही त्रास करून घेऊ नका. आपल्या भावनावर नियंत्रण ठेवा. आपल्या जवळच्या विश्वासातील मित्रासोबत बोलून मन मोकळे करा. हे असं घडत असताना आपणच कुठे चुकलो का, हा विचार वारंवार मनात येतो, पण हे सारे सोडून द्या. जीवन याचेच नाव आहे. स्वतःच्या चांगल्या गुणावर लक्ष केंद्रित करा. स्वतःला सतत प्रेरित करण्यासाठी समोर एखादे चांगले उद्दिष्ट ठेवा. भीती आणि असुरक्षितता निर्णय घेण्याच्या असामर्थ्यात जाणवू लागते. छळामुळे आपल्याला कोणतेही निर्णय घ्यायला भीती वाटू लागते. माझ्यामुळे काहीतरी चूक होईल, मी हे काय करू शकणार नाही असे वाटू लागते. या भीतीने आपण चुकीच्या गोष्टी स्वीकारू लागतो. माझी परिस्थिती अजूनच बिघडेल का, यातून सुटण्याचा काही मार्ग आहे का, हे विचार मनात रुजू घालू लागतात. अशा वेळी सर्वप्रथम भीतीला दूर सारा. कोणी माझं काहीही बिघडवू शकत नाही, खूप स्ट्रॉंग आहे, स्वतःसाठी लढू शकतो हे स्वतःला ठामपणे सांगा. थोडा वेळ स्वतःसाठी घ्या. शांत म विचारा मनाने विचार करा की तुम्हाला काय हवे आहे. तुमच्यासाठी योग्य तो निर्णय घ्या. खूपच त्रास होत असेल तर सरळ कायदेशीर सल्ला घ्या. एकटेपणा आणि समाजाचा दबाव जाणवणे. आपल्याला असे वाटते की आपल्या समस्यांना कोणीही महत्त्व देत नाही, मला चुकीच्या दृष्टिकोनातून पाहिले जात आहे, माझे ऐकायला कोणीच तयार नाही, माझ्या समस्यांना कोणतीच किंमत नाही असे वाटून मानसिक थकवा, निराशा आणि कोणाशीही बोलण्याची इच्छा होत नाही. असं वाटतं की सगळे डोळे काढून तुमच्याकडेच बघत आहेत. अशा वेळी समाजापेक्षा स्वतःचा आत्मसन्मानाला प्राधान्य द्या. तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. विश्वास मित्र किंवा कुटुंबियाशी बोला. तुमच्या भावना व्यक्त करा. नवे लोक जोडण्यासाठी प्रयत्न करा. कधी कधी वेगळ्या व्यक्तीचा दृष्टिकोन तुमचं मन हलकं करतो. एक वेळ अशी येते की आपण मूकपणे फक्त छळ सहन करत असतो. अनेक स्त्रिया छळामुळे गप्प राहतात, कारण त्यांना वाटते विरोध केल्यास परिस्थिती आणखी बिघडेल. अशा वेळी छळ करणाऱ्याला चव चव येते. त्याला वाटू वाटतं समोरची व्यक्ती सहन करते ना, मग मी अजून त्रास देणार. मित्रांनो, गप्प बसण्याऐवजी योग्य पद्धतीने विरोध करणं शिका. कायद्याचा आधार घ्या. योग्य व्यक्तीशी संपर्क साधा. छळ करणारा जेवढा दोषी असतो ना, तेवढाच सहन करणारा सुद्धा दोषी असतो, हे लक्षात घ्या. आरोग्यावर परिणाम होऊ लागतो. सततच्या छळामुळे स्त्री पुरुष दोघांचाही मानसिक व शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. झोप न लागणे, ताण वाढणे ही लक्षणे दिसू लागतात. घरात, मित्रमंडळीत हे लोक गप्प राहू लागतात. चेहरा सतत उदास दिसतो. मोकळेपणाने हसणं बंद होतं. अशा वेळी माणूस डिप्रेशनमध्येही जाऊ शकतो. नियमित ध्यान करा, चालणे किंवा हलका व्यायाम करा. स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. उत्तम छंद जोपासा आणि त्या निरर्थक व्यक्तीचा विचार करणं मनातून पूर्णपणे काढून टाका. भावनिक बंध तोडले जाणे. छळ करणाऱ्या व्यक्तीमुळे नात्याचा संबंधात दुरावा निर्माण होतो आणि ती व्यक्ती स्वतःला एकटी समजू लागते. हे होणं साहजिकच आहे. एकच वाटणं, मनशांती बिघडणं हे सारं पिच्छापूर्वक. पण अशा वेळी छळाच्या मूळ कारणावर लक्ष केंद्रित करा. शांतपणे आणि ठामपणे आपली भूमिका मांडा. माझा छळ करणं थांबवा अशी स्पष्ट मागणी करा, तरच छळ करणाऱ्याला त्याची मर्यादा कळेल. आपली ऊर्जा सकारात्मक लोकांमध्ये घालवा. नवे मित्र जोडा. नकारात्मक लोकांपासून जितके दूर राहता येईल तितके दूर राहा. यात प्रश्न हा असतो की ती नकारात्मक व्यक्ती घरातील माणूस असते आणि अनेक कारणामुळे आपण त्यांना सोडू शकत नाही. अशा वेळी तुम्ही या व्यक्तीशी कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यासाठी एखादं छोटं का होईना ध्येय ठेवा. त्या ध्येयाला पाहून तुम्हाला काहीतरी करण्याची प्रेरणा मिळेल. या नकारात्मक व्यक्तीला पाहून त्याच्याकडे लक्ष देऊन उपयोग आहे, त्यापेक्षा स्वतःसाठी काहीतरी करता येतं का पहा. तेव्हा मोठं व्हायचं असेल तर छोट्यापासून सुरुवात करायला सुरुवात करा. कामावर परिणाम होतो. छळामुळे आपल्याला कामावर लक्ष केंद्रित करणं कठीण होतं. सतत याचा विचार असतो, या चूक झाली सारखी, असं माझं बरोबर का होतं, समोर रस्ता दिसत नाही असं का होतं. छळ होत असताना शांत राहणं प्रथम आवश्यक आहे. भावना स्फुटित होण्याऐवजी परिस्थिती विचार करण्यासाठी वेळ घ्या. श्वास घेणं आणि मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न करा. माझ्यामुळे असं झालं असा विचार करणं थांबवा. सर्वप्रथम सोडा. प्रेरणादायी पुस्तक वाचा. सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. छळाला विचार कामाच्या ठिकाणी ठेवा, जाऊ नका तिकडे. असेल तर जास्तीत जास्त तिकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. बदला घेण्याची भावना मनात येत राहते. सतत छळामुळे आपल्या मनात बदला घेण्याची भावना येऊ शकते. ती व्यक्ती समोर आली की खाऊ का गिळू असं वाटत राहते.
बरीच लोक तर असेही म्हणतात की स्वप्नात मी त्या व्यक्तीला खूप मार देतो, जितका राग आहे तितका स्वप्नात मी त्या व्यक्तीच्याशी वाईट वागतो. मित्रांनो, बदला घेण्याऐवजी शांततेने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर त्याच्यात आणि तुमच्यात काय फरक राहील. म्हणून शांत राहा, विचारपूर्वक कृती करा. छळ हा कोणत्याही प्रकारचा असो की सहन करणं चुकीचं आहे. छळाला तोंड देणं सोपं नाही, पण त्या प्रत्येक सं प्रसंगातून शिकता येतं. संयम, आत्मविश्वास आणि योग्य कृती हीच अशा कठीण परिस्थितीला शस्त्र आहेत. कोणत्याही परिस्थितीत मूकपणे छळ सहन करू नका. भावनांना व्यक्त करण्यासाठी स्वतःला वाचा द्या. योग्य वेळ मदत मागणं कमजोरी नाही, तर ती परिस्थिती सुधारण्यासाठी घेतलेली पहिली पायरी आहे. आयुष्य तुम्हाला अशा प्रसंगामधून शिकवत असतं आणि आपण त्यातून काही क्षम ब सक्षम बन तुमचं स्वतःच अस्तित्व ओळखा आणि.